सध्या नाशिक शिक्षक मतदारसंघात शिक्षक मतदारसंघ निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यावेळी ही निवडणूक काही काहीशी वेगळी ठरणार आहे. महायुतीचे उमेदवार व विद्यमान आमदार किशोर दराडे व महाविकास आघाडीचे गुळवे यांच्याबरोबरच अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे हेही या मतदारसंघात निवडणूक लढवत आहेत. मोठा जनाधार असलेले मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व कोपरगाव लो येथील लोकप्रिय आमदार आशुतोषदादा काळे यांनी दराडे यांच्या पाठीमागे पूर्ण ताकद उभी केल्यानं नगर जिल्ह्यात सध्या तरी दराडे यांची पारडे जड दिसत आहेत. कोपरगावच्या इतिहासात पहिल्यांदाच काळे किंवा कोल्हे घराण्यातून विधान परिषदेला उमेदवार उभा राहिला आहे. गणेश नगर सहकारी साखर कारखाना निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर विवेक कोल्हे राहाता विधानसभा निवडणूक लढतील अशी चर्चा होत असताना अचानक त्यांनी नाशिक विधान परिषदेची निवडणूक लढवण्याचा निर्णय का घेतला असावा? त्यांचं खरं कारण असं आहे की विवेक कोल्हे यांना आधीच माहीत होतं की आपण कोपरगाव किंवा राहाता विधानसभा मतदारसंघातून विधानसभेला निवडून येऊ का? मग आमदार व्हायचं असेल तर विधान परिषदही चालेल. कोपरगाव आणि राहाता मतदारसंघ हे दोनही मतदारसंघ उमेदवारावर चालणारे मतदारसंघ आहेत. कोपरगावमध्ये काळे कोल्हे किंवा राहातामध्ये विखे सोडून कोणीही निवडून येतच ना येऊ शकतच नाही. विवेक कोल्हे यांनी लोकसभा निवडणुकीच्या आधी कोपरगाव आणि राहाता या दोन्ही मतदारसंघात यावेळी वेळा सर्व्हे केला, पण त्यांना हवा तसा कौल मिळाला नाही. कोपरगावचे कोपरगावमध्ये आशुतोष काळे यांनी विवेक कोल्हे यांच्या मातोश्री माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्यापेक्षा कैक पटींनी जास्त काम मागील पाच वर्षात केलंय. त्यामुळे कोपरगावमध्ये आशुतोष काळेंचे पारडे अतिशय जड आहे. तसेच राहाता तालुक्यात विखे पाटील जरी श्री गणेश कारखाना हा हारले असतील तरी सर्वसामान्य मतदार मोठ्या प्रमाणावर त्यांच्या मागे आहे आणि ह्याच गोष्टी विवेक कोल्हेंना वेळोवेळी केलेल्या सर्व्हेमध्ये आढळून आल्या. त्याची प्रचिती त्यांना लोकसभा निवडणुकीतून देखील मिळाली आहे. लोकसभेला महायुती उमेदवार सदाशिव लोखंडे यांना जरी पराजय स्वीकारावा लागला तरी त्यांना कोपरगाव आणि राहाता मतदारसंघातून मोठे मताधिक्य मिळाले आहे. सदाशिव लोखंडे यांच्याबाबत शिर्डी लोकसभा मतदारसंघात प्रचंड नाराजी असताना देखील मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार आशुतोष काळे यांच्यामुळे राहाता व कोपरगाव मतदारसंघात सदाशिव लोखंडे यांना मताधिक्य मिळू शकले. गणेशनगर कारखान्याच्या निवडणुकीच्या वेळी कारखान्याचे सभासद व शेतकऱ्यांमध्ये कारखाना प्रशासनाबद्दल प्रचंड नाराजी होती. त्या ठिकाणी कोणीही नेता असला असता किंवा नसता तरी होणारे परिवर्तन अटळ होते. म्हणजे गणेशनगरच्या वेळी कावळा बसायला आणि फांदी मोडायला एकच वेळ झाली असं म्हणता येईल. पण गणेशनगर कारखान्याच्या निवडणुकीनंतर विवेक कोल्हेंना आकाश ठेंगणे आकाश ठेंगणे झाले. त्यावेळी उतावीळपणा करत जिकडे तिकडे नडायला सुरुवात केली. पण राजकारणात उतावीळपणा करून चालत नाही. ज्या शंकरराव कोल्हेंचा वारसा विवेक कोल्हे सांगतात त्यांच्याकडून विवेक कोल्हे काहीच राजकारण शिकले नाहीत का असा प्रश्न पडतो. ह्याच उतावीळपणाचा फटका विवेक कोल्हेंना बसला आणि सर्व्हेमध्ये त्यांना हवा तसा कौल न मिळाल्यामुळे ह्या ना त्या मार्गानं आमदार व्हायचं ह्या अपरिहार्यतेतून विधानपरिषद लपवण्याची नामुष्की त्यांच्यावर ओढावली. कोपरगावमधून काळे किंवा कोल्हे घराण्यानं कधीही विधानपरिषद निवडणूक लढवली नाही. जात जीत असो की हार, जे काही असेल ते विधानसभेलाच. पण विवेक कोल्हे यांनी विधानपरिषद लढवण्याचा निर्णय घेतल्यामुळे कोपरगावात त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. अनेक मोठे कार्यकर्ते कोल्हेंना सोडून काळे गटात चालले गेले आहेत. विवेक कोल्हे विधानपरिषदेला निवडून येण्याची शक्यता तशी कमीच आहे. कारण त्यांना शिक्षकांच्या प्रश्नांशी देणं-घेणं नाही. त्यांचं स्वप्न फक्त आमदार होणं एवढंच आहे. कोणीही दोन महिन्यात आमदार होण्याचं स्वप्न बघत असेल तर ते शक्य नाही. याउलट दराडे यांचा शिक्षकांशी नेहमीचा संपर्क आहे. पण हाताचं सोडून पळत्याच्या मागे लागणाऱ्या विवेक कोल्हेंनी आपल्या घराच्या राजकीय कारकिर्दीला डाग लावत हक्काचा कोपरगाव विधानसभा मतदारसंघही सोडून दिला आहे, असंच म्हणावं लागेल.